गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर सूर्यदेवताचं दर्शन वगैरे करून झालेलं आहे आणि आता हळूहळू आमची परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. नाश्ता वगैरे केला आहे आम्ही. त्यांनी आम्हाला पोहे, चहा वगैरे असा नाश्ता दिला आणि सोबतचा काही नाश्ता होता. असं आम्ही करून आता निघालो निघालो आहोत खाली वापसीच्या प्रवासाला. तर हे पहा, अशा प्रकारचा रस्ता आहे, खूप केअरफुली चालावं लागतंय. आणि चला आता सकाळचा फ्रेश मूड आहे तर लवकर पटापट रस्ता कव्हर करूया.
फ्रेंड्स, गुडघ्याची उभा राहिल्यावर
हे पहा फ्रेंड्स, या टोकावरून आम्ही आलो आहोत खाली आणि इथून तिथून मी नाही पडले, पण उभा राहिल्या राहिल्या मी पडले आणि खरंच जोराची पडले, हाताला बऱ्यापैकी लागलं. पण काय करणार आता, घरी तर यायचं आहे वापस, त्यामुळे उठलोत आणि परत निघालो. चला, हे पहा, तर या अशा काटाकुपाट्यातून रस्ता काढून, सह्याद्रीच्या डोंगरातून रस्ता काढून काढून आम्ही खाली येत आहोत. आणि हे तर अजून काहीच नाही, यासमोर तर अजून एवढे डेंजर डेंजर रस्ते आहेत, तिथून कसं आम्ही जाणार आहेत काय माहिती. तर चला पाहूया समोरचे अजून कशा प्रकारे आहेत रस्ते.
पत्थरों ने सबके आंखें खोल दी. कोई आना चाहेगा इसी गढ़ पे दोबारा? <laughs> कोई नहीं बोल रहा है, मतलब कोई नहीं इंटरेस्टेड. सच में? क्यों भाई?
हम भी आना चाहते हैं.
माता रानी माफ करना, हमारे हाउस फिट गई. जरा दगडाव काढायला पाहिजेत फोटो.
जो रील्स मध्ये दाखवलेला तसा. ये गलत है यार.
हा काय काय लॉजिक आहे?
हॅलो फ्रेंड्स, तर या दादांनी आपल्याला कळसुबाई शिखराविषयी काही माहिती सांगितलेली आहे. तर त्यांचा पुरेसा आवाज मोबाईलमध्ये रेकॉर्ड नाही झाला, त्यामुळं ती माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला आपण माहितीला सुरुवात करूया. तर कळसुबाई नावाची एक आदिवासी मुलगी कळसुबाई पायथ्याच्या शिखराशी राहत होती. ती मुलगी अनाथ होती. एका दिवशी त्या अनाथ मुलीला एका कुटुंबाने घरी घेऊन जायचे ठरवले. तर तिने त्या कुटुंबाला एक आट घातली की मला कोणी काही काम सांगणार नाही. तर कारण ती मुलगी वैद्यकीय उपचार करत असे. कोणी आजारी पडलं असेल अशा लोकांना किंवा रोगी लोकांना ती झाडपाल्यांचे औषधोपचार करत होती. आणि ती जेव्हा मोठी झाली तेव्हा घरच्यांनी तिचे लग्न करायचे ठरवले. एके दिवशी तिला पाहुणे आले आणि पाहुणे तिला पाहायला आले आणि त्या गडबडीत घरच्यांनी तिला काम सांगितलं की तू एवढे भांडे घास म्हणून. तर तिने तीन वेळेस रिपीट केलं की मी हे भांडे घासू. तर घरचे म्हणाले हो. मी हे भांडे घासू. घरचे म्हणाले हो. तर त्यावेळेस ती रागाने पळत सुटली आणि शिखरावरती जाऊन बसली. तिच्या निधनानंतर गावकऱ्यांनी शिखरावरती ते मंदिर बांधले, कारण ती जिवंत असताना लोकांचे रोग बरे करत होती आणि मरणानंतर ती लोकांच्या नवसाला पावू लागली. त्यामुळे त्या शिखराचे नाव कळसुबाई शिखर असे पडले, अशी एक आख्यायिका आहे. आता देखील वर्षातून एकदा कळसुबाई शिखरावरती यात्रा भरते आणि विकेंडला उभा राहायला देखील जागा नसते. एवढे ट्रेकर्स कळसुबाई शिखरावरती येतात आणि इथला सूर्योदय म्हणजे एक स्वर्गसुखच जणू. तर खूप भारी असं सूर्योदय आणि खूप छान वाटतं तिथं गेल्यावरती. तर अशा प्रकारे एक कळसुबाईची माहिती आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ही मी पण ऐकलेलीच आहे, खूप छान आहे, मला तर छान वाटली. आणि तिथं गेल्यावरती खरंच जे उगवता सूर्य पाहतानाचा जे अनुभव आहे, इतका सुंदर अनुभव आहे. आणि हे अशा प्रकारे ही माहिती, तर खरंच मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला ही माहिती कशी वाटली. तर चला अजून एका दादांनी थोडीशी माहिती सांगितली, ती पण आपण ऐकूया.
ती तिथं आपण जसं म्हणजे एखाद्या बाबाकडे गेल्यानंतर आपल्याला एक अं, काय म्हणतो आपण कप सिरप सारखं जसं औषध देतात आणि ते गळ्यामध्ये माळ घालतात, जशी ते लाकडाची वगैरे येते, कोणत्या लाकडाची घालायची हे त्यांना माहित होतं, आपल्यालाच माहित नाही हा घालताय लाकडाची माळ घालताय. जसं आपण म्हणतो तुळशीचे पण लाकडं काढून तुम्ही माळ घालू शकता, बरोबर? तसं त्या तसं ते म्हणजे अं, त्या माळ वगैरे त्या गोष्टी औषधोपचार करत होत्या वैद्यकीय. पहिलं आपण वैद्यच म्हणायचो, मग ते वैद्यकीय उपचार करत होत्या. त्याच्यामुळे ते गावच्या म्हणजे आपण काय म्हणतो गावातला कोणताही माणूस असू द्या, गरीब असू द्या, श्रीमंत असू द्या, त्याच्यावर ते उपचार होणार म्हणजे होणार परफेक्ट. आणि त्यानंतर माणूस बरा व्हायचा, म्हणून त्यांची श्रद्धा होती की बाई ही बाई काहीतरी चांगली गोष्ट करते गावामध्ये. त्यामुळे गावकऱ्यांनी ती वारल्यानंतर तिचं मंदिर बांधलं इथं.
कोण कुठून चालतंय?
मग तुला काय वाटलं, येताना किती तासाला लागले आपल्याला? चार तास. चल.
टू व्हीलर येत असेल ना ग?
हा
तू
तेच सांगितलं तुम्हाला.
इकडून नका जाऊ, तिकडून चला मग.
हे पहा फ्रेंड्स, आता इथून आम्हाला उतरायचंय. एवढं डिफिकल्ट आहे आमचा ट्रेक. इथून तिथं खाली एकदम एकदम खालच्या टोकाला जायचंय. आणि हे पहा किती रिस्की आहे.
मला तसं वाटतं चप्पल काढून घ्यावी.
हा सिरियसली हो बाई. हे पहा
सगळ्यात वरच.
रात्री चढलो पण आता हे डेंजर झोन पाहून
आम्ही ट्रेक
भीती वाटायला लागली. खूपच जास्त रिस्की आहे. हे पहा
ए ए ए ए ट्रेक वे थांब,
हे पहा.
चला चला वाट मोकळे करा आम्हाला पण.
चला आता खाली जाऊन नंतर शूट करू.
ज्याला जास्त लवकर जायचं पाहिजे असेल तर सांगा, दोन सेकंदात ते लोक पाणी
जावा तुम्ही, जावा जावा तुम्ही जावा.
तुम्हाला स्वतःचा जीव तोलला ना,
जाऊ द्या तुमच्यामुळे मी पुढे जातोय.
मग ते इकडून कसं यायचं?
अच्छा जमत नाही बाई, मला वाटलं जमत नाही.
हा ते पण आहे. हा असा काढा.
हा बघा ट्रेक, याला म्हणतात खतरो के.
हा सुंदर क्षण आहे निसर्गातला हृदय.
निसर्गातला हृदय नाही असं म्हणू शकते कस.
तू तू.
बघ बघ.
आपण सगळे तरुणच होते, आपण तिघेच म्हातारे.
हो बाई खरंच आता म्हाताऱ्याची फिलिंग गेली, एवढं हाल झाले तर.
कोण? अगं पण लेकरं आहेत हे झालं का नाही? मग आम्हाला लेकरं आहेत ना इथं, लेकर लेकरवाडी कोण आहे सांग बरं. कोण?
आम्हाला वाटलं आम्हीच लय तीर मारले. बघू दे ग जरा कोण आहे तसं.
चला आता खाली गेल्यावर कळेल. थांबवून बघते का?
फ्रेंड्स, आम्ही ह्या वरच्या डोंगरावरून आलो होतो. ते दिसते ना सर्वात उंच, तिथून आलोय. हे पहा, हे मेंबर आमचे लास्ट मेंबर आहेत, तरी पण किती ॲक्टिव्ह आहेत. तसे आम्ही पण आहे एनर्जी, पण थोडी कमी झाली आता, कारण कंटिन्यू आता हे साडेतीन तास होत आहेत आम्ही चालत आहोत. पण असं चालू राहू दे, पुढं जाऊन फक्त माझ्याकडे कर, पुढं जाऊन हळूहळू चालू. नाही लोटलं गं, मी त्याच्यात गेलं. धक्का धक्का. हे हे दाखव ना फक्त. हे हे.
नशीब इथंच पडलं, मगाशी तिथून पडलं ना.
झोपू द्या ना मला इथं बस टाकून निवांत.
बाई झोप लागेल मला तिथं.
खरंच कसलं भारी वाटायला नाही इथं. हे पहा, हे आहे गहू आणि किती छान आलाय, किती सुंदर हिरवागार असा गहू दिसतोय. आता आम्ही खाली आलो होतो एकदम खालच्या टोकाला आणि शेती आहे सगळ्यांची आणि शेतीमध्ये छान असा गहू पेरलाय. बॉडी का थकली, झोपेमध्ये जात
In peace.
झोप नाही बाई मला ना, पण नाही झोप लागणार. पण असं अंग टेकल्यानंतर ग स्वर्ग सुख.
मला लागन बाई, मी जर फुल हा शावर घेऊन बेड पकडायचं.
इप्सम सॉल्ट आहे ना, इप्सम सॉल्ट त्यात काय
हम्म? हम्म. हम्म, त्याने खूप आराम भेटते.
इप्सम सॉल्ट.
इथं आम्ही एका ताईंच्या घरी आलो खाली चलता चलता आणि इथं छान असं थंडगार पाणी पिलं. त्यांनी आम्हाला छान थंड थंड पाणी दिलं आणि खूप छान वाटलं असं थंड पाणी पिऊन. आणि ही पहा, त्यांच्या घरासमोरच अशी विहीर आहे, किती मस्त मोठी विहीर आहे आणि पाणी तर बघा किती वरपर्यंत आहे पाणी.
आपले आपले सगळे भरपूर तर मजा आहे इथे.
अरे भाई, आपण खूप लवकर आलो.
आणि फायनली जिथं आम्ही रात्री बॅगा ठेवल्या होत्या तिथं आम्ही येऊन पोहोचलो. आता इथं चेंज वगैरे करू आणि जेवण आहे इथंच, जेवण वगैरे करून मग आपण इथून निघणार आहोत. ते पहा, छान असं जेवण वगैरे केलं आहे आणि जेवण करून आम्ही निघलो आहोत पुढच्या प्रवासाला. अजून खाली अर्धा तास लागणार आहे खाली जायला. तिथनं मग आम्हाला गाडी आहे, ते गाडीने ते आम्हाला सोडणार आहे तर कसारापर्यंत आणि मग कसाऱ्यावरून आम्ही येणार आहोत घरी. पण इथं पण पहा रस्ते असेच आहेत, खूप दम लागला आहे आणि पाऊण तास अर्धा तास म्हणता म्हणता पाऊण तास आम्हाला लागला खाली उतरायला.
कसं वाटतं ते पोट पुढे आल्यावर?
लोकांमध्ये हे काय चमत्कार आहे.
ह्याच रोडला आलतो.
हे पहा, हे आहे वटाणा, याला येतात वटाण्याच्या शेंगा. आणि हे आहे गहू. पहा किती आता अशी सुरुवात आहे, छोटासा आहे.
नाही बाया, रात्री आपण वेगळ्याच रस्त्यानं आलतो, रानातनं वनातनं कुठलं.
ते माहिती येतं लय डेंजर रस्ता होता. हे पहा, अजून थोडंसं थोडंसं म्हणत म्हणत बरंच दिसतंय राहिलेलं आमचं. आणि किती ऊन पडलंय. आता वाजतंय एक दुपारचा.
हा, गव्हाचं काय असं असतं काय करायचं?
हे बघा, हे आहे तांदूळ. ह्याच्यामधनं भात बाहेर काढून हे जे उरले वेस्टेज हे जनावरांसाठी, ह्याला बोलतात पेंडा, हे जनावर खातात. तर आता खाली म्हणजे इथं जहांगीरवाडी या गावात आलोत आम्ही आणि आता इथून त्यांच्या गाडीने आम्ही जाणार आहोत कसाऱ्याला.
आता त्यांनी आम्हाला कसाऱ्याला सोडलं आहे आणि इथून रेल्वे स्टेशन इतकं जाण्या एवढी पण एनर्जी नाही वाचली, पण चला.
बघा आमची हालत. सहा नंबरला राहते वाटतं. तुम्ही कधी गेला असाल सहा नंबरला शेअर करा. या मॅडम तर कोणत्या बोलायच्या आज मूडमध्ये नाही येत. आणि गर्दी पहा. आणि इथं कोणीतरी ट्रेनची चेन ओढली आहे, त्यामुळे असा आवाज येतोय. आता आम्ही दादरला पोहोचलो, हे पहा. आणि आता दादरवरून आम्ही जाणार आहोत मालाडला. तर आता इथं तिकीट वगैरे काढायचं आहे काउंटरवरच. तर हे पहा, तिकीट काढून आणले मी आणि आता जाणार आम्ही मालाडला आणि मालाडवरून घरी.
चला आता आम्ही आमच्या सोसायटीमध्ये आलो तर, आणि बघा आमचे अवतार. चलो बाय.